एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया, एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
एवढी आम्हाला वाटलं नव्हतं की इतकी सोय आमची होईल चांगली. सर, क्षमा मागण्यासारखं काहीच तुम्ही ठेवलेलं नाही. इतकी उत्तम सोय अशी माझ्या वीस बावीस वर्षामध्ये मी कुठेच इतक्या क्रीडा स्पर्धा झाल्या पण कुठेच एवढी मुलांची सोय आणि शिक्षकांची किंवा मुलांना जो सरबत जागेवर नेऊन देत होते, खरोखर अतिशय कधीही आम्ही रिटायर झाले तरी विसरणार नाही. साहेब प्रतिष्ठान अतिशय उत्तम अशी कामगिरी तुम्ही सर्वांनी पार पाडले, त्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देते. आणि या स्पर्धा इथेच परत झाल्या तर आम्हाला खूप खूप आनंद होईल.
आणि विशेष या ठिकाणी आभार मानावा असं वाटतं. या ठिकाणी आपल्या समोर सर्व सील दिसत आहेत, सर्व बक्षिसं दिसत आहेत. ते साहेब प्रतिष्ठान गेले मला वाटतं एक ते दीड वर्षे या साहेब प्रतिष्ठानची स्थापना होऊन झालेली आहे आणि अतिशय चांगलं कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून एक विचार चांगला मनात घेऊन मग शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, या कार्यामध्ये आपलं योगदान जास्तीत जास्त कसं राहील यासाठी हे मंडळ या ठिकाणी ठराविक लोकांचं मंडळींचं, तरुण मंडळींचं हे मंडळ त्यांनी स्थापन करून एक चांगला आदर्श आपल्या गावासाठीच नव्हे तर इतर गावांनी सुद्धा घेण्यासारखा आदर्श या ठिकाणी साहेब प्रतिष्ठान मंडळ यांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे. या ठिकाणी साहेब प्रतिष्ठानच्या वतीने या दोन दिवस लागणाऱ्या शिक्षकांसाठी नाश्त्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि सर्व मुलांसाठी त्यांनी सतत दिवसभर लिंबू सरबत त्यांना चांगली तरतरी यावी या दृष्टिकोनातून केलेली आहे. म्हणून या ठिकाणी साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिलजी लिंगणकर, उपाध्यक्ष कैलास लिंगणकर आणि सदस्य या ठिकाणी मुंबईतून आलेले आहेत. त्या मंडळ मंडळासाठी किंवा त्या संस्थेसाठी आपण सर्वांनी जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
हे उपरतीन आली जान जागर झालं या, एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास, राणी ध्यास.